स्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिव छत्रपती, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय शिवाजीरावजी पाटील निलंगेकर साहेब यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून सर्व महामानवांना स्मरून, हे म्हणजे आता आम्ही बोलणं म्हणजे ह्याच्या थोडं विरुद्धच आहे नियमाच्या. मान्यवरांनी बोलल्याच्या नंतर आपण बोललं म्हणजे तरी पण भैया साहेबाचं म्हणणं की थोडा वेळ बोला. आदरणीय अमित भैया, महाराष्ट्राचे माजी मंत्री खासदार ओमदादा निंबाळकर, महाविकास आघाडीचे उमेदवार श्री माने साहेब दिनकररावजी, तिन्ही पक्षाचे जिल्हा प्रमुख श्री बालाजी रेड्डी सोमवंशी, श्री उडगे साहेब, श्री शेट्टेजी, महिला आघाडीच्या व्यासपीठावर बसलेल्या सर्व प्रमुख आमच्या उडगेताई म्हणजे शोभाताई बजरंगे आणि सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेली मंडळी, मतदार बंधू भगिनींनो, आज आपण महाविकास आघाडीच्या पाचच मिनिटामध्ये इथं आले दोघं. मी आपलं थोडा वेळ हे साहेब म्हणले हे रिकामं कशाला सोडता, म्हणून उगं थोडं मी काहीतरी 5 मिनिटासाठी बोलालो. कोणी एक जणही उठू नका या ठिकाणून.
अवघ्या काही क्षणामध्ये तुम्ही आम्ही सर्वांची ज्यांनी आतुरतेने वाट पाहत आहोत असे शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांचं हेलिकॉप्टर आपल्या कासार शिरसीच्या पवित्र भूमीमध्ये लँड झालेलं आहे. अवघ्या 2च मिनिटामध्ये उद्धव साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
बसा बसा बसा, बसून घ्या. इकडे येणार आहेत तुम्ही सगळे बसून घ्या, खाली बसून घ्या सगळे.
प्रत्येकांना विनंती आहे खाली बसावा. माई बाप जनतेला मी विनंती करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. थोडं शांत बसा आता. स्वाभिमान, स्वाभिमान, स्वाभिमान. आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान. ह्या सध्याच्या शासनातील पदाधिकाऱ्यांना गुजरात लॉबीच्या पायावर नेऊन लोटांगण घालून टाकलेलं आहे. तेव्हा आपल्याला हे सगळं सांभाळायचंय आता. ह्या महाराष्ट्रातला मराठी माणूस, महाराष्ट्र मेला राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडान चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार ह्या भारताचा. आपल्याला ह्या महाराष्ट्राची ताकद, आपण अटकेपार झेंडे लावलेले लोक, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजिते दात जात ही अमुची, पहा चाळूनी पाने अमुच्या इतिहासाची. आमचा इतिहास काय सांगतोय आणि ह्या लोकांनी काय करून टाकलेलं आहे? शिंदे असतील, फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे लोक सगळ्यांनी लोटांगण घातलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय, या देशामध्ये भ्रष्टाचार होणार नाही असं मोदीजी, मैं खाऊंगा ना खाने दूंगा, मैं चौकीदार हूं. रेल बिक गई, तेल बिक गया, बिका हवाई अड्डा. रेल बिक गई, तेल बिक गया, बिका हवाई अड्डा, सब कुछ बेचते देख रहा है जेपी नड्डा. महंगाई के कारण जनता करती हाहाकार, कहां सोया है चौकीदार, कहां सोया है चौकीदार. हे चौकीदार म्हणणारा माणूस सगळा देश विकून टाकायला लागलाय. आमच्या स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी इथं आणलेलं विमानतळ, ते विमानतळ आज अदानी अडाणी चालवतात. नांदेडचं अदानी अडाणी चालवतात विमानतळ. सगळा देश विकून टाकलेला आहे, बर्बाद करून टाकलेला आहे. आर्थिक नियोजन नसलेलं हे सरकार आहे. ह्या शासनाला आर्थिक काय माहीतच नाही काय असतंय. मनमोहन सिंगांनी ज्यावेळेस जगामध्ये आर्थिक मंदी होती त्यावेळेस भारत देशाला मंदी कळू दिली नाही, एवढं मोठं त्यांचं नियोजन होतं. परंतु आता यांना फक्त मत आणि मत मिळवण्यासाठी ह्या लोकांना जे आहे ते हे सगळं सांभाळायचं चाललेलं आहे. जरांगेबद्दल या ठिकाणी विषय निघाला होता. जरांगेने 11 दिवस उपोषण केलं. जरांगे पाटलांनी 11 दिवस उपोषण केलं, तर ते ज्या दिवशी उपोषण सोडलं त्या दिवशी जसं एखादं मुडद्यातून प्रेत काढावं असं त्यांचं शरीर दिसत होतं. परंतु ह्याला विरोध म्हणून ह्या फडणवीसांनी कोण हाके नावाचा एक माणूस तिथं त्यांच्या चक्करवर आलेले, त्याला गरज भासते, ते मागतायत, तुम्ही मागा ना. 14च्या पूर्वी त्या मोदीने दिलेलं आश्वासन हटकर धनगर बांधवांसाठी हमारा सरकार आने के बाद पहली मीटिंग में पहला काम धनगर आरक्षण, ये मेरी जिम्मेदारी है, ये मेरी जिम्मेदारी है. कुठं गेली हो जिम्मेदारी? आज तुम्ही तो धनगर आरक्षण, आटकर धनगर आरक्षणाचा मुद्दा न उचलता तुम्ही दुसरीकडे का जाता? तुम्हाला तुमचा जो हक्काचं जे काय मागायचं ते मागा ना तुम्ही. परंतु हे लोक काय सगळे सुपारी घेऊन आलेले आहेत. हे जी काही मंडळी आहे यांना एखादं लोकसभेचं, राज्यसभेचं किंवा एखादं विधान परिषद सभेचं एखादं जरी हातामध्ये दिलं की तेवढ्यामध्ये खुश होतात. हा माणूस तो कोण परभणी उद्योग टाकलेला जानकर नावाचा, शरद पवार साहेबांनी त्याला म्हाड्यामध्ये जागा दिली होती लोकसभेची, त्याने सुपारी घेतली, ते रद्द करून रात्री तिथं ठरलं, सकाळी येऊन परभणीत फॉर्म भरला आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं काम या फडणवीसांनी केलेलं आहे. आणि म्हणून या फडणवीसाला आपल्याला थांबवायचं या ठिकाणी. आता यावेळेस आपल्या भैया साहेबांनी आपल्याला केलेलं आव्हान, आपल्याला ते आव्हान पेलायचंय. आपल्याला ओम दादाला जेवढ्या प्रमाणामध्ये निवडून दिलंय, ओम दादांनी आपल्याला आव्हान केलंय की माझ्यापेक्षा एक तरी मत जास्त दिनकर माने साहेबांना पडलं पाहिजे आणि ते आपण करायचंय, आपल्याला ते करून दाखवायचंय आपल्याला. त्या भारतीय जनता पार्टीचा हो त्यांनी ते चालवलेला हा जो नंगा नाच आहे महाराष्ट्रामध्ये, हे थांबवला पाहिजे. त्यांच्याकडे दुसरा विषय काहीच नाही, फक्त लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण एवढंच आहे, दुसरं काही बी नाही. टीव्हीवर जाहिराती त्याच, कुठं रेडिओवर त्याच, एखादं गाणं गीत लागलं एखादं की त्याच्यामध्ये गीत बंद करून त्याच्यामध्ये तेच सगळं तेच चाललेलं आहे. परंतु ह्याचा काहीही उपयोग होणार नाही. राहुल गांधी यांनी मोदीजीला प्रश्न विचारला होता लोकसभेमध्ये. काय प्रश्न विचारला होता? तुमची डिग्री सांगा. त्याला डिग्री सांगता आली नाही त्यांची, आणि म्हणून त्यांनी चिडून जाऊन 2 वर्षापूर्वी कुठं काय कळत न कळत एक शब्द त्यांच्या तोंडून गेला होता, त्याचा आधार घेऊन त्यांची खासदारकी घातली. त्यांचं जे शासकीय निवासस्थान होतं तेही काढून टाकलं, रस्त्यावर आणलं त्यांना, ते घर शोधत होते. एवढे प्रामाणिक ही गांधी घराणे एवढं प्रामाणिक आहे देशासाठी, त्यांनी कधीही काही प्रॉपर्टी जमा केलेली नाही. सगळी प्रॉपर्टी मोतीलाल नेहरूंनी, नेहरूजींनी या सगळ्यांनी देशाला अर्पण करून टाकली. आज असं ते हे फकीर असून 3 लाखाचा चष्मा फकीराला काय करायचं, 10 लाखाचा सूट काय करायचा आहे, 8,000चं काय घर, काय हेलिकॉप्टर विमान काय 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 चाललंय, या फकीराला काय करायचंय?
8,000 कोटी, माफ करा, विमान 8,000 कोटीचं विमान फकीराला असं लागतंय होय. आणि कुठेही फकीर आपलं गेलं, आपलं मागायचं खायचं, पुढे पुढल्या उचलली पाल पुढल्या गावाला चाल, त्याला काय करायचं एवढा खर्चा? हा एवढा एवढा म्हणजे मस्तवाल लोक आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जी महाआघाडी जी निर्माण झालेली आहे ही गरजेमधून झालेली आहे आणि महायुती जी आहे ही मस्तीमधून निर्माण झालेली आहे. पैशाची असेल, सत्तेची असेल, आणखी कुठली याला मस्ती आलेली आहे. आणि म्हणून या मस्तीला उतरायचं काम आपल्याला करायचंय. पैशाच्या जोरावर सगळा पैसा गुत्तेदाराने जायचं मंत्रालयामध्ये, इंजिनियर आपलेच घेऊन जायचे, इस्टिमेट करायचं, पाहिजे तेवढा दुप्पट इस्टिमेट करायचं, हेच येणार, हेच टेंडर टाकणार, हेच घेणार, हेच काम न करता बिल उचलणार आणि वाटून खाणार. आज अशी परिस्थिती आहे. ग्रामीण भागातला एखादा कोणी माणूस जाऊ मंत्रालयात, टक्केवारी घेऊन खिशामध्ये घेऊन जा, लगेच तुम्हाला पत्र, तुम्हाला लगेच पैसे त्या ठिकाणी वर्ग केले. तुमच्या काय सोसायटी असेल, तुमची ग्रामपंचायत असेल, जी संस्था असेल, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे या महाराष्ट्रामध्ये आज. आणि म्हणून या महाराष्ट्राला आपल्याला तारण्यासाठी महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आता असली एकापेक्षा एक सोन्यासारखी माणसं आज विलास साहेब, मी ऐकत असताना भाषण मला आनंद झाला. विलासराव साहेबांची भाषणं आम्ही सभागृहामध्ये किती वेळ ऐकावं असं वाटायचं. आणि आता आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हे वक्ते जे आहेत असे मस्त बोलतात, असं बोलतात तसं कामही करा जरा हे थोडं. आमच्या ह्याचा मी अनुभव घेतलेला आहे. काही बोलतात पण कामाला थोडे कमी पडतात. काम करायलाच पाहिजे आपल्याला, नुसतं बोलून चालणार नाही. त्या कार्यकर्त्याचं महत्व केव्हा असतंय हो? जेव्हा जो तो कार्यकर्ता आपल्या पक्षाच्या झोळीमध्ये जास्तीत जास्त मतदान त्यांच्या झोळीमध्ये आणून टाकील तेव्हा त्या पक्ष कार्यकर्त्याचं महत्व ठरल्या जात आहे. परंतु नुसते अंगामध्ये कपडे घालून रस्त्यानं फिरल्यानं महत्व त्याचं राहिल्या जात नाही. म्हणून प्रत्येकाने मला सगळ्याला महाविकास आघाडीच्या तिन्ही व सगळ्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे की आता काय होतंय, आपण इथं ह्या गावात जाऊन येऊ, त्या गावात जाऊन येऊ, तिकडे जाऊन येऊ, असं अजिबात म्हणायचं नाही. एखादी दोन दिवस फिरा, याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला जवळजवळ मतदानाचे दिवस येतील, 4-3 दिवस अगोदर आपलं आपलं गाव सांभाळा, आपलं आपलं बूथ सांभाळा, कारण एक एक मत एवढं महत्वाचं आहे. आपण बघितलं मुंबईमधल्या एका मतदारसंघामध्ये लोकसभेच्या 48 मतांना फक्त जागा एक निवडून आणली, ती लंडी करून नेली त्यांनी, असू द्या. पण कसं कसं चाललंय घासाघाशी फेसोफेस असं म्हणजे मतदान कसं चाललंय, लोक कसे स्पर्धेमध्ये आहेत लोक सुद्धा. आणि म्हणून आपण आपलं बूथ सोडायचं नाही. 7 वाजल्यापासून मतदान पेटी बंद होईपर्यंत प्रमुख कार्यकर्त्यांनी ते बूथच सोडायचं नाही.
एक 5-5 जरी मतदान जर एखादं कोण करून घेतले, उलटे सुलटे झाले तर जवळजवळ 2-2 हजारामध्ये जवळजवळ 5-5 हजार, 4-4, 3-3 हजाराचा फरक पडू शकतो. म्हणून कार्यकर्त्यांनी सुद्धा याला अजिबात म्हणजे हायगाई करायची नाही, आपल्या बूथवर हजर राहायचं आणि प्रत्येकानं माझं मी स्वतः उमेदवार आहे असं समजून आपल्याला हे सगळे भाषण केलेले जे आहेत ना, आपण आता ते कृतीमध्ये उतरायचेत, आपल्याला आपल्या गावी जायचंय आपल्याला आणि आपल्याला काही काम करायचंय. मान पान सब. अहो मी तुम्हाला सांगतोय, माझ्या काळातला मी जो आमदार झालो साहेब, एकही रुपया मी खर्च केला नाही. पायी फिरून आम्ही आमदार झालेला, एकही रुपये खर्च केला नाही. आता अलीकडे अलीकडे थोडे पैशाचं इड लागलेलं आहे. दुसऱ्या वेळेस माझा 1.5 लाख खर्च झाला, 1.5 लाखावर आमदार झालो होतो. म्हणजे आम्ही मोटरसायकलवर पायी फिरून माझे कार्यकर्ते तसे, आज तो मला दिवस आठवतोय 90-95चा. हे सगळं वातावरण बघून, तुमचं हे जे सगळं हे जोश बघून मला सुद्धा खूप आनंद होत आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, सगळ्या मतदारांनी इथे 20 तारखेला माझे सहकारी जुने दिनकर बाबा माने आणि भरघोस मतानं आपल्याला विजयी करायचे, या ठिकाणी निवडून द्यायचंय. पैशाचं काय आता विषयच राहिले नाही, पैशाचा आपण काही प्रश्नच नाही. तेव्हा 20 तारखेला मशाल या निशाणीवर आपण बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.